शरद ऋतू असताना विरेचन जर काही त्रास नसताना करून घेतलं तर पुढं साधारण वर्षभर पित्ताचे त्रास होत नाहीत. म्हणजे पंचकर्म जे सांगितलेलं आहे तर ते प्रत्येक ऋतूनुसार सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण पुढं वर्षभर किंवा वातावरण बदललं, आता मध्येच पाऊस येतो, कधी मध्येच ऊन पडतं, ह्या ज्या वातावरणामध्ये होणारे बदल असतात किंवा अचानक काहीतरी व्हायरल इन्फेक्शन वगैरे होत असतात, तर या गोष्टी होऊ नये म्हणून वेळेवर शरीराची शरीरशुद्धी करून घेणं हे अत्यंत गरजेचं ठरतं. त्यामुळं शरद ऋतूमध्ये जर विरेचन केलं तर पित्ताचा त्रास होत नाही. माझ्याकडे काही असे अनेक पेशंट आहेत जे दरवर्षी रेग्युलरपणे विरेचन करून घेतात, तर त्यांच्यामध्ये जाणवलेला एक मुख्य बदल असा आहे की त्यांची एजिंग प्रोसेस जी आहे ना, तर ती बऱ्यापैकी थांबल्यासारखी दिसते. म्हणजे आज अंगावरती सुरकुत्या येत आहेत, थोडंसं काम केल्यानंतर थकल्यासारखं वाटतंय. तर ही लक्षणं त्या रुग्णांमध्ये थोडंसं ऑब्झर्वेशन केल्यावर लक्षात येतं की ही कुठलीच लक्षणं त्यांच्यामध्ये जाणवत नाहीत आणि शरीरशुद्धी झाल्यानंतर त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फ्रेश वाटायला लागतं.